नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलमध्ये. तर 26 जानेवारी धमाका ऑफर, एकूणच पिवळे आणि केशरी रेशन कार्ड धारकांच्या खात्यात येणार 2000 रुपये. Ration card special subsidy update या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 26 जानेवारीला कशा पद्धतीने हे धमाका आहे, पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांना कशा पद्धतीने 2000 रुपये खात्यात जमा होणार आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, 26 जानेवारी धमाका, पिवळ्या आणि केशरी रेशन कार्ड धारकांच्या खात्यात येणार 2000 रुपये. Ration card special subsidy, ration card special subsidy. प्रजासत्ताक दिनाचे म्हणजेच 26 जानेवारीचे औचित्य साधून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशातील गरीब आणि अल्प उत्पन्न असलेल्या रेशन कार्ड धारकांसाठी एक मोठी भेट जाहीर केली आहे. वाढत्या महागाईपासून दिलासा देण्यासाठी अन्नदाता सुखी भव योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात 2000 रुपयाचे विशेष अनुदान जमा या ठिकाणी केले जाणार आहे. बघा, या योजनेचा लाभ केवळ ठराविक रेशन कार्ड धारकांनाच मिळणार आहे. बघा, एकूणच येत्या 26 जानेवारी म्हणजे प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी यांनी गरीब आणि अल्प उत्पन्न असलेल्या रेशन कार्डधारकांसाठी ही भेट जाहीर केलेला आहे. एकूणच या वाढत्या महागाईपासून अन्नदाता सुखी भव या योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 2000 रुपयांचे विशेष अनुदान या ठिकाणी जमा केला जाणार असल्याची माहिती समोर येतोय. 26 जानेवारीला पैसे मिळवण्यासाठी खालील अटींची पूर्तता होणे आवश्यक आहे. पहिलं आहे उत्पन्न मर्यादा. कुटुंबाचे जे वार्षिक उत्पन्न आहे ते 1,20,000 म्हणजेच 1,20,000 रुपयापेक्षा कमी असावे. दुसरं आहे eKYC, म्हणजे तुमचे रेशन कार्ड तुमच्या आधार कार्डशी लिंक असणे अनिवार्य आहे. जर तुम्ही रेशन दुकानात बायोमेट्रिक किंवा अंगठा लावून धान्य घेत असाल तर तुमची eKYC पूर्ण आहे असे या ठिकाणी समजावे. हे झालं eKYC संदर्भात. त्यानंतर तिसरं महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे बँक खाते आधार लिंक म्हणजे आधार सीडिंग. हे पैसे थेट लाभ हस्तांतरण, ज्याला आपण DBT म्हणतो, या DBTद्वारे म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या ठिकाणी याद्वारे जमा होणार आहे. असल्याने तुमचे खाते जे आहे बँक खाते ते आधार कार्डशी जोडलेले असणे आवश्यक आहे. या योजनेच्या पडताळणीसाठी खालील कागदपत्रे तयार ठेवा. पहिलं आहे पिवळे किंवा केशरी रेशन कार्ड, दुसरं आहे कुटुंबातील सर्व सदस्यांचे आधार कार्ड, तिसरं आहे बँक पासबुक. ज्या खात्यात तुम्हाला पैसे हवे आहे असा बँक खातं म्हणजे बँक पासबुक असणं गरजेचं आहे. त्यानंतर चौथं आहे मोबाईल नंबर, म्हणजे तोही तुम्हाला या ठिकाणी बँकेशी लिंक असलेला या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा आणि गरजेचा आहे. पाचवं जो आहे तो उत्पन्नाचा दाखला, म्हणजे मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमचा जो उत्पन्न आहे तो 1.20 म्हणजे 1,20,000च्या आत असणं गरजेचं आहे. म्हणजे 1.20 लाखाच्या आत असल्याचे या ठिकाणी उत्पन्नाचा दाखला या ठिकाणी लागतोय. बघा, निष्कर्ष याच्यावरून आपल्याला हेच सांगता येतोय नेमकं म्हणजे वाढत्या महागाईच्या काळात गोरगरीब जनतेला हा एक मोठा आर्थिक आधार ठरणार आहे, जे की 26 जानेवारी 2026 रोजी हे पैसे जे आहेत ते खात्यात जमा होण्यास सुरुवात होईल. जर तुम्ही अद्याप आपली कागदपत्रे अपडेट केली नसतील तर ती या ठिकाणी त्वरित करून घ्यावी. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पहिल्याप्रमाणे आपल्या पंतप्रधान श्री माननीय श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली, यांच्या या नेतृत्वाखाली रेशन कार्डधारकांसाठी ही मोठी भेट असणार आहे. खरं तर अन्नदाता सुखी भव या योजनेअंतर्गत पात्र सर्व लाभार्थ्यांच्या बँक खात्यामध्ये 2000 रुपयाचे विशेष अनुदान जमा केला जाणार आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या स्टडी पॉईंट या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.